आशासेविका गटप्रवर्तक दरमहा 35,000 रुपये मानधनवाढ. शासकीय दर्जा अंगणवाडी सेविकांच्या उन्हाळी, दिवाळी सुट्ट्या, रजा, पदोन्नतीसह या सात आर्थिक लाभ. अंगणवाडी 11 ऑक्टोंबर खास ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. गटप्रवर्तक आशा कर्मचाऱ्यांचे जिल्हा परिषदेसमोर निदर्शने. जालना. गटप्रवर्तक व आशा कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हा परिषदेसमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर जयश्री भोंबसारे यांच्या निवेदन देण्यात आले. सीटू संलग्न गटप्रवर्तक आशा कर्मचारी फेडरेशनच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर गटप्रवर्तक व आशा यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी निदर्शन करण्यात आले. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटले की, गटप्रवर्तक व 70,000पेक्षा अधिक आशा स्वयंसेविका कार्यकर्ते सहभागी झाल्या होत्या. आरोग्य विभागाचा कणा म्हणून त्यांना संबोधले जाते. गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविकांचा प्रपंच त्यांच्या मानधनावरच अवलंबून आहे. जून, जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर 2025 या 4 महिन्याचे मानधन अद्याप झालेले नाही. त्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. काम करूनही मानधन 4-4 महिने प्रलंबित असल्यामुळे त्यांना घर चालवणे कठीण झाले आहे. बहुतांश गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविकांवर संपूर्ण कुटुंबाची जिम्मेदारी आहे. गटप्रवर्तकांना दौरे करण्यासाठी हातात पैसे शिल्लक न राहिल्यामुळे कोणाकडून उसनवारी घेऊन दौऱ्याचा खर्च भागवावा लागत आहे. यावेळी सिटूचे नेते अण्णा सावंत, जिल्हाध्यक्ष मधुकर मोकळे, जिल्हा सचिव सरिता शर्मा, जिल्हा सेक्रेटरी ॲडव्होकेट अनिल मिसाळ, दीपा रणगेळे, कल्पना मिसाळ, कुशीवर्ता डापके, बेबी शेख, सुजाता छडीदार, अनिता सोनवणे, आशा जगताप, ज्योती राठोड, रेखा गडेकर, अश्विनी झोल, वनिता कपाळे, अनिता बनकर यांच्यासह गटप्रवर्तक व आशा मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविकाचे दरमहा 5 तारखेपर्यंत केंद्र व राज्य सरकारने एकत्रित व नियमित दरमहा मानधन देण्यात यावे. गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविकांना मातृ ॲपवर ऑनलाईन काम करण्याची सक्ती करण्यात येऊ नये. अंगणवाडी सेविकांच्या धर्तीवर गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविकांना 5,000 रुपये दिवाळी भेट दिवाळीपूर्वी देण्यात यावी. गटप्रवर्तकांना जिओ टॅगची सक्ती करण्यात येऊ नये. मानधनाचे पगारपत्र देण्यात यावे. अंगणवाडी कर्मचाऱ्याप्रमाणे किरकोळ रजा व सणाच्या सुट्ट्या दिल्या जाव्यात आदी मागण्यांसाठी आहेत.